गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीने मंगळवारच्या बेदाना सौद्यावेळी 6 व्यापाऱ्यांना भाग घेण्यास प्रतिबंध केल्यामुळे पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत बेदाना विक्रीसाठी घेऊन आलेल्या सुमारे 300 शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. बेदाण्यांना चांगला दर मिळत असताना पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीने अशा प्रकारचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांची अडवणूक करण्याचा प्रयत्न केला, अशी टीका करीत आमदार अभिजित पाटील यांनी नुकतेच हा विषय थेट विधानसभेत उपस्थित केला होता. पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती राजकारणाचा अड्डा झाले अशी टीका करण्यात आली होती. माढा तालुक्यातील कापसेवाडी येथील नितीन कापसे व त्यांचे काही सहकाऱ्यांनी याबाबत मंगळवारी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती हरीश गायकवाड यांना निवेदन बेदाना विक्रीसाठी घेऊन आलेल्या शेतकऱ्यांची अडवणूक होत असल्याची तक्रार केली होती. यातूनच आमदार अभिजित पाटील यांनी हा विषय थेट विधानसभेच्या सभागृहात उपस्थित केला होता. आता पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सभापती हरीश गायकवाड व इतर संचालकांनी पत्रकार परिषद घेत आमदार अभिजित पाटील यांनी केलेले आरोप खोडून काढलेत. तसंच नितीन कापसे यांनी केलेल्या आरोपाबाबत देखील खुलासा केलाय. यावेळी सभापती हरीश गायकवाड, पंचायत समितीचे माजी उपसभापती व Maharashtra राज्य द्राक्ष बागायतदार या संघाचे उपाध्यक्ष प्रशांत देशमुख यांनी आपली भूमिका मांडली आहे.
15 मिनिटं हे आम्ही वेळ ठरवून दिलेली आहे. त्या 15 मिनिटांमध्ये जेवढी शॅम्पल निघतील तेवढी त्या दुकानदारांनी विकायची. आता एका दुकानाला 15 मिनिटं, ह्या दुकानातनं पुढच्या दुकानात जायला एखादा तरी मिनिट पकडा, 15 अधिक 1 16 मिनिटं झाली. पहिली 20 आणि नवीन दिलेली 10 अशी एकूण 30 लायसन, 30 गुणिले 16 पकडलं तर 480 मिनिटं होतात. म्हणजे जवळजवळ 8 तास काम चालतं. 2 ते 8 म्हणल्यावर किती झालं? 10 वाजता शेवटचा सौदा व्हायला. आता दुसरी अडचण सांगतो.
6 वाजेपर्यंत सूर्यप्रकाश असतो. 6 वाजल्यानंतर येतो त्याच्यावर. 6 वाजल्यानंतर लाईट खाली ते शॅम्पलचा कलर बघावा लागतो. त्या लाईट खाली शॅम्पलचा कलर व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळं रेटमध्ये कमी पडतं, रेट त्या मालाला कमी मिळतो त्याचा करेक्ट कलर न बघता आल्यामुळं. आणि गेले एक वर्ष झालं Maharashtra राज्य द्राक्ष बागायतदार संघ आणि आपल्या तालुक्यातील बेदाणा उत्पादक यांची आमच्याकडे अशी मागणी होती की बाबा तुमचे सौदे दिवस मावळाच्या आत जोपर्यंत सूर्यप्रकाश आहे तोपर्यंतच विक्री झाली पाहिजे, त्याच्यानंतर झालं म्हणजे आम्हाला रेट कमी मिळतो. ह्याच्या दुसऱ्या बाजूला हा जो संपूर्ण व्यवसाय चालतो तो बेदाणा असोसिएशनच्या नियंत्रणाखाली चालतो. आणि मग हे चालत असताना बेदाणा असोसिएशनचं असं म्हणणं होतं की आमचे 20ची 30 दुकानं तुम्ही केली, 30 दुकानं केल्यानंतर एवढे 10 वाजते, तर आम्हालाही कुठंतरी टाइम बदलून द्या, आमचंही त्यामध्ये टाइम मॅनेजमेंट बसत नाही, मग शेतकऱ्याच्या तक्रारी होतात, वाद होतात, रेटमध्ये कमी येत, कमी कमी पडतोय. ह्या सगळ्या तक्रारीचा अभ्यास करून त्या दिवशी या दुकानदारांना सगळ्यांना टाइम लिमिट ठरवून द्यायसाठी एक ट्रायल बेसवर पुढचे 6 दुकानला एका दिवसासाठी आपण सौदे काढायला मनाई केली होती. याचा अर्थ इथून पुढच्या कुठल्या सौद्याला त्यांचा सौदा निघणार नाही असं नाही, परंतु महत्वाचा ते ऍडमिनिस्ट्रेशनचा विषय होता, कृषी उत्पन्न बाजार समितीचा विषय होता. आणि त्या दिवशी आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो की आवक सगळ्यात जास्त आजपर्यंतच्या रेकॉर्डमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विक्री सर्वात जास्त आणि हायेस्ट 651 रुपये Maharashtra त एक नंबरचा बेदाणा या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्री झाला. हे सगळं होत असताना सन्माननीय आमदार साहेबांची अशी तक्रार आहे की 300 शेतकऱ्याचा माल राहिला, आम्हाला त्यांनी दाखवून द्यावं कुठल्या शेतकरी 300 शेतकऱ्याची लिस्ट द्यावी आणि त्या 300 शेतकऱ्याचा माल आमचा विकायचा राहून गेला अशा प्रकारचं त्यांनी आमच्याकडे तक्रार करावी. हे सगळं होत असताना सन्माननीय आमदार साहेबाला मी एवढंच सांगू इच्छितो कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं की आमदार साहेब, आपण माढा तालुक्याचे आमदार आहात, ठीक आहे, तुमच्या कार्यक्षेत्रातली 42 गावं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंढरपूरच्या कार्यक्षेत्रात येतात, परंतु एखादी संस्था उभा करायला काय लागतं हे जुन्या लोकांना विचारा. ती चांगली चालवायला किती प्रयत्न करावे लागतात, किती कष्ट घ्यावे लागतात, किती त्याग करावा लागतो याचा पण थोडासा अभ्यास करा.
मी म्हणणार नाही त्यांना शिकवण्यात का मी मोठा आहे, कारण ते लोकप्रतिनिधी आहेत, मी साधा मार्केट कमिटीचा चेअरमन आहे. परंतु या मार्केट कमिटीच्या संदर्भात प्रश्न असल्यामुळे त्यांच्या प्रश्नाला उत्तर देणं संचालक मंडळाच्या वतीनं मी बांधील आहे, त्यामुळे हे मी आपल्याला उत्तर देत आहे. आणि त्यांना शेतकऱ्याचा एवढाच पुळका असेल तर त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये टेंभुर्णी, कुर्डुवाडी इथं बेदाण्याचा व्यवसाय चालू करावा आणि त्यांच्या त्यांच्या शेतकऱ्याची त्यांनी तिथं सोय करावी. त्यांनी एक तरी आमच्या तालुक्यातला एका तरी शेतकऱ्याची तक्रार दाखवावी. आता उद्या तक्रार दाखवून उपयोग नाहीये, त्या दिवशीची तक्रार दाखवा आम्हाला. हे सगळं असं रेकॉर्ड आहे. आणि त्यामुळं सन्माननीय आमदार साहेबांनी एखाद्या चांगल्या संस्थेला चांगलं कामकाज चाललं असताना कुठंतरी त्यांना बदनाम करण्याच्या दृष्टीनं इथून पुढं कृपा करून त्यांनी असा प्रश्न उपस्थित करू नये, अशा प्रकारची आपल्या माध्यमातून त्यांना मी विनंती करतो.
प्रतिनिधींनी प्रश्न मांडू नये का?
तो प्रश्न मी त्याचं उत्तर दिलं, लायसन कॅन्सल केलेलं नाहीये.
नाही, बंद ठेवतो.
ऐका, मी त्याचं तुम्ही उशीर
उत्तर ऐका, तुम्ही उशिरा.
आला, त्याचं उत्तर मी सविस्तर त्यांना दिलंय. मार्केट कमिटीचा जो ऍडमिनिस्ट्रेशनचा विषय आहे, आम्हाला बेदाणा असोसिएशन शेतकऱ्याची खूप दिवसापासून मागणी आहे की टायमिंग ऍडजस्ट करायचं आहे आम्हाला.
आम्ही हे सगळे 6 लोकांना त्या
या सगळ्या मी सगळा विषय घेतलाय, तुम्ही थोडस
नाही, प्रश्नाचं उत्तर.
100% विचारला पाहिजे, 100% विचारला पाहिजे, त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही.
कोणाचाही कॅन्सल केलेला नाही.
परंतु त्यांनी एखादा आम्हाला पत्र दिलं असतं तरी आम्ही त्यांना खुलासा घ्यायला असता.
सभागृहामध्ये एखाद्या आमदाराने चुकीची माहिती देऊन उपस्थित करणे, सभागृहाची दिशाभूल करणं समजलं जातं. तुम्ही आव्हान देताय की ते 300 शेतकरी कोण आहेत?
हो,
त्यावेळी कृषीभूषण नितीन कापसे यांनी आपल्याला निवेदन दिलं होतं, त्यावेळेला त्यांनी त्या निवेदनामध्ये काय माहिती दिली आहे का की कुणाचा बेदाणा नेमका अडवला गेला, कुणाचा?
त्यांनी फक्त एका शेतकऱ्याची त्यांची स्वतःची सही करून आमच्याकडे एक पत्र दिलेलं आहे.
6 व्यापारी आहेत
त्यांनी अशी तक्रार केली, अशी माहिती दिली माध्यमांना की तुम्ही त्यांना म्हणला तुम्हाला काय करायचं आहे ते करा.
100% बरोबर आहे. तुम्हाला जी माझी भूमिका समजावून सांगतोय मागच्या 10 मिनिटापासून, ती सगळी भूमिका त्यांना मी 1.5 तास समजावून सांगत होतो, परंतु त्यांचा ऐकण्याचा मूडच नव्हता. नाही, मला हे असंच पाहिजे.
राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष शेजारी आहेत कांतीबाई आणि अरविंदभाई ज्या उचली बिल तेवढ्या उचली आणि मिळत तो भाव, हा अनुभव कासेगाव परिसरात घेतलेला. तालुक्यातला कासेगाव परिसर हा बेदाणा उत्पादनात खूप खूप मोठा समजला जातो. तो काळ तुम्ही अनुभवलेला आहे सांगलीचा. पंढरपुरात.
आम्ही त्याबद्दल मोठ्या मालकांचे आणि प्रशांत मालकांचे सदस्य आभार मानतो की आमचा माल आम्ही इथं पंढरपुरात तयार करायचा, कासेगाव किंवा पंढरपूर तालुक्यात, आणि सांगली तासगावला जेव्हा नेऊन विकायचा.
आणि येताना आमचे पैसे चोर आम्हाला मारून पैसे आमचे लुटून न्यायचे असे गुन्हे पण दाखल झालेले आहेत. तर काय आम्ही असं सांगतोय असं पण नाही. मग हे लक्षात घेता मोठ्या मालकाने 25 वर्षापूर्वी पंढरपूरमध्ये सौद्याचं हे मोठं धाडस केलं. चालेल का नाही अशी परिस्थिती असताना त्यांनी चालू करून आज रेकॉर्ड केले Maharashtra त. आणि जे कोण मार्केट कमिटीला नावं ठेवत असतील त्यांना सगळ्यात मोठा चपकारा कोणता असेल तर काल 651 रुपये दरानं ही बेदाना विकला, ही सगळ्यात मोठा त्यांना एक चपकार आहे. कारण एवढी मोठी आज 500 कोटीची उलाढाल या पंढरपूर मार्केट कमिटीमध्ये होती. 25 वर्षामध्ये आज शेतकऱ्यांची एकाही शेतकऱ्याची तक्रार नाही की आमचे पैसे बुडले, मार्केट कमिटीने आमच्यावर कुठला अन्याय केलाय. कारण आम्ही स्वतः Maharashtra द्राक्ष बागायतदार संघ या नात्यानं व्यापारी, शेतकरी, मार्केट कमिटी यांचा एक मधला दुवा म्हणून काम करतोय की
कृषी उत्पन्न बाजार समितीचा एक राजकीय अड्डा म्हणून वापर केला जातो.
विरोधकांना दुसरं कारण राहिलेलं नाही म्हणून काहीतरी चांगल्या आता मागच्या वेळेस तुम्हाला बाईट काही लोकांनी बाईट राजकीय बाईटमध्ये सुद्धा दुर्दैव आहे की राजकीय बाईटमध्ये सुद्धा जिथं शेतकऱ्यांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे, जिथं मालाला हमीभाव मिळण्याची गॅरंटी आहे, अशा ठिकाणी तरी किमान त्यांनी राजकारण करू नये. जिथं तुम्हाला साखर कारखाना आहे तिथं जरूर राजकारण करावं, पण जिथं आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा तिथं तुम्ही राजकारण आणले. तुम्हाला राजकारणाचा एवढंच किंवा तिथल्या काही शेतकऱ्यांचं जर तुम्हाला ठराविक तालुक्या एका तालुक्यापुरता जर पुळका असेल तर तुम्ही कुर्डवाडीसारख्या मार्केट कमिटीमध्ये तिथं बेदाणे सौदे चालू करावेत. तुम्ही त्या व्यापाऱ्यांना तिथं बोलावे. तुमच्याकडे साखरेचे व्यापारी बोलवल्यावर येतात, बेदाण्याचे काय येत नाही. तुम्ही करा ना प्रयत्न. पंढरपूरमध्ये विजापूर पासून, विजापूर असेल, सोलापूर असेल, माढा असेल, बार्शी असेल, मोहोळ असेल, या पंढरपूर तालुका असेल, या ठिकाणं आज 20 वर्ष झाले बेदाणा इथे येतोय. कुठेतरी विश्वास पात्र आहे म्हणून येतोय. कृषी उत्पन्न बाजार समितीवर विश्वास आहे, तिथल्या आडत दुकानदारावर विश्वास आहे म्हणून इथं इतका आज बेदाणा येतोय. आज काल बघितलं तुम्ही एका दिवसामध्ये 250 गाडीची आवक आहे. मग ही कुठनं का आज आता ही म्हणते 300 शेतकऱ्यांचा माल काढला नाही.
तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे 300 तुमचं तुम्हाला किती शेतकऱ्याचं नुकसान झालं?
अजिबात हे 300 शेतकऱ्याची त्यांची बाजू न धरता त्यांनी त्यांच्या तालुक्यातला एक आडत दुकानदार नवीन झालाय त्याची बाजू घेऊन हे बोललेले आहे.
किती शेतकऱ्याचं नुकसान झालं?
शेतकऱ्यांची बाजू घेतलेलीच नाही. मला एकाही
किती शेतकऱ्याचं नुकसान झालं असं तुम्हाला वाटतं?
कशाचं नुकसान? नुकसान कशाचं?
शेतकऱ्याचं नुकसान झालेलं नाही. कारण मला सांगा, सकाळ दुपारी 1:30 वाजता सौदे चालू झाले, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत सौदे चालले, अजून किती वाजेपर्यंत चालवायला पाहिजे?
नुकसान काय सांगा ना, नुकसान काय?
अनेक व्यापाऱ्यांचे जे काय सॅम्पल आहेत ती पण कंप्लीट होत नाहीत अशी पण तक्रार आहे.
आमचं असं मत आहे,
लवकर लवकर ती तुमची तक्रार व्हायला.
100%, 100% 15 मिनिटापेक्षा तुम्हाला आता तुम्ही उशिरा आला, तुम्हाला हे सगळं मी पहिली बाईट बघा.
वेळच नाही.
हे आमची बी 15 मिनिटात किती काढणार शेवटी शॅम्पल सांगा ना, आणि त्याच्यापेक्षा जास्त वेळ आम्ही
आमची गेल्या वर्षीपासून मागणी
त्यासाठी काय प्रयत्न तुम्ही
देऊ शकत नाही.
मार्केट कमिटी
करणार आहे?
त्याच्यासाठीच हे केलं होतं,
आमची गेल्या वर्षीपासून मागणी आहे.
त्याच्यासाठी सहा लोक थांबवले होते.
त्याच्यासाठीच हे टाइम नवीन ऍडजस्टमेंट करायसाठीच केलं होतं.
सहा लोकांनी पुढे घ्यायचा नंबर पुढे घ्यायचा.
आमची गेल्या वर्षीपासून द्राक्ष बागायतदार संघाची मागणी आहे की तुम्ही जी 1:30-2 ला सौदे जे चालू होतील ती अजून ह्या खरीददारांना रिक्वेस्ट करा आणि सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे सौदे चालू व्हावेत.
10 वाजल्यापासून चालू करा.
कारण आम्ही पिकवलेल्या कष्टानं जी माल आहे आमचा त्याची संध्याकाळी दिवस मावळाच्या पुढे योग्य किंमत होत नाही. त्यामुळं आमची हात जोडून ह्यांना विनंती आणि खरीददारांना पण विनंती आहे की तुम्ही सकाळी 10 वाजल्यापासून चालू करा आणि लाईट लागायच्या आत सौदे संपवावे तर त्या खऱ्या बेदाण्याची किंमत होती.
मार्केट कमिटी ही शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा ऐकून घेत नाही असं देखील त्यांनी आरोप केला आहे.
हे राजकारण झालं,
दादा, मोबाईल व्यापारी
आमची तक्रारच नाही.
तुमची काय जी व्यापारी आहे त्यांची मोनोपॉली आहे असं पण म्हटलं जात आहे. तुम्ही निवडक लोकांना लायसन दिली, तुम्ही ह्याचा जास्त लोकांना का शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना लायसन देत नाही?
लायसन तेच चाललाय विषय साहेब. हो का, सोमवार आणि गुरुवार तासगावला बाजार असतो बेदाण्याचा, मंगळवार शनिवार पंढरपूरला असतो, राहिला कुठला वार? बुधवार, बुधवार सांगलीला असतो, बुधवार सांगलीला असतो.
शिल्लकच नाही, दिवसच शिल्लक नाही.
सोलापूर आता त्यांनी तसाच मंगळ गुरुवारी चालू केलाय. आम्ही सुद्धा आपल्या इथं पंढरपूरमध्ये सुद्धा मंगळवार आणि शनिवार असतोच, परंतु शनिवार आपला साधारणपणे आपला एक ट्रेंड असा झालाय की 2 नंबरचा माल इथं येतो शनिवारच्या मार्केटला, आणि मग त्या दिवशी तो 2 नंबरचा माल विकला जातो.
दोन
आता आम्हाला सुद्धा वाटतं 100 लायसन द्यावी, तर तो माल घ्यायचा कोणी? खरेदीदार ठराविकच आहेत Maharashtra त, आणि ते सगळ्या मार्केटमध्ये फिरतायत. आमची अडचण अशी आहे.
टाइम
दादा, कमिटी स्थापन झाल्यापासून आतापर्यंत मार्केट कमिटी स्थापन झाल्या आतापर्यंत किती लोकांना लायसन दिले गेले आहे?
कुठल्या
आतापर्यंत बाजार समितीची स्थापना झाल्यापासून किती लोकांना लायसन दिले गेले
कशासाठी?
कशासाठी, कुठल्या व्यवसायासाठी?
बेदाण्यासाठी?
बेदाण्यासाठी 20 आणि 10 30.
30 लोकांना.
हो,
सुरुवातीच्या 20 पण एक एक
एकूण शेवटचं सांगू का तुम्हाला? एकूण शेवटचं सांगू का आराधे साहेब?
नाही.
आराधे साहेब शेवटचं सांगू का? मार्केट कमिटीवर त्यांचा मुळात राग नाहीच, हे निमित्त आहे. हे फिरून प्रशांत मालकावर काहीतरी आरोप करायचे म्हणून चाललेलं हे नाटक आहे.
तो प्रश्न आहे की त्यांनी माढा विधानसभा मतदारसंघातून विजय संपादन केल्यानंतर सातत्याने ते
पंढरपूर लक्ष द्यायचं काहीच कारण नाही.
असू दे,
टीका करताना दिसून येत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीची या निवडणूक देखील त्यांनी पॅनल मैदानात उतरून लढवली होती.
हो,
मग पुढच्या निवडणुकीच्या तयारीसाठी तर हे सगळं चालू आहे असं
येऊ द्या ना, ज्या वेळेला लागेल त्यावेळेला
येऊ दे,
योग्य मार्गाने
लढवू ना.
हा, हे परिचारकांना टार्गेट करायचं आहे. माझं मत आहे त्यांना एवढीच बेदाण्यावाल्यांची काळजी आहे तर त्यांनी चालू करावी.
ह्या मार्गाने होत नसते, वेगळ्या मार्गाने केली पाहिजे निवडणुकी.
कृषी उत्पन्न बाजार समिती व्हावी अशी एक मागणी त्यांनी केलेली आहे. आपल्याकडून हरकत वगैरे काय त्यासाठी मागितली
कशाची कशाची कशाची?
कृषी उत्पन्न बाजार
करकंब बाजार समिती ही ज्या तालुक्यात बाजार समिती असते त्याचा उपबाजार चालू करायचा असतो.
विनंती आहे
सेपरेट होत नसती, होत नसती. एका परवाची बातमी वाचा, एका तालुक्याला एकच असती, दुसरी नसती.
बार्शी
तोही विषय
नसती. आम्ही चालू करणार आहे ना उपसमिती बंडी शेगाव आणि करकंब आणि इकडे खालच्या भागात एक पुळूजला आम्ही उपबाजार चालू करणार आहे ना, आमचं प्रस्तावित आहे ना.
समिती चालू
आपला अपयश आहे.
आता आपण सांगितलं की
खरेदीदार येत नाही म्हणजे आपला अपयश आहे.
खरेदीदारांना आता ते काय वाटायला लागलंय की पंढरपूरचा बाजार
सीसीटीव्हीची मंजुरी मिळालेली आहे. आता टेंडर प्रक्रिया पणन मार्फत होईल आणि मंजूर झाली पण चालू. सीसीटीव्ही आणि सोलर.
किती साधारण
सीसीटीव्हीचं 29 लाखाचं आणि सोलरचं 1 लाख कोटी 10 लाखाचं.
अडचण करून मालाची नासधूस होती, जे सॅम्पल येत नासधूस होते, लक्ष देणं.
त्याच्यावर काय
आता येऊ का मगापासून जो आपला किंवा ह्या मागच्या 5-6 दिवसापासून जो प्रश्न चालला आहे तो आताच यांनी प्रश्न विचारला की त्या 15 मिनिटात त्याने किती शॅम्पल करायच्या, मागं एवढ्या राहते ते होते. आता त्या 15 मिनिटामध्ये तो आडती जास्तीत जास्त शॅम्पल निघाले पाहिजे असा प्रयत्न करतो.
उधळपट्टी होती ते.
ऐका ऐका, येतो मी त्याच्यावर, येतो की त्याच्यावर येतो मी, येतो ना. एक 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 जण एका वेळेला बोलूया. आणि मग त्या 15 मिनिटात जास्तीत जास्त तो 80-85 शॅम्पल काढायचा प्रयत्न करतो. मग आता पहिल्या दुकानात त्याचे खरेदी करणारे 50 ते 55 लोक असतात. जे त्या बॉक्सच्या कडेला उभारलेत त्यांना हातात मिळतो, जो मागं उभारलाय त्याला ते शॅम्पल गरजेचं असतं. वेळही खूप कमी असतो, तेवढ्यात ते सगळं विक्री करायचं आहे. आणि ते तिथंपर्यंत समजा हसते परसते पोचला, सौदा झाला की ते काय करतो, असा टाकतो. आता आम्ही त्याला जाळी बसवलेली आहे, जाळीतून खाली पडतो, तो गोळा करतो आणि त्यातून मग ह्या सगळ्यातनं सोल्युशन म्हणून आपण काय केलेलं आहे की त्या अडत्यानं त्या शॅम्पल मधला किती जरी मालाचं नासाडी झाली तरी फक्त अर्धा किलोचेच पैसे कट करायचे.
मार्केट कमिटीत तसा त्यांनी निर्णय
नियम आहे तसा, आणि तशा नोटीस दिलेल्या आहेत त्याप्रमाणे जर कुणाची तक्रार आली की माझा अर्धा 500 ग्रॅमपेक्षा बॉक्सला जादा यांनी पैसे कापले तर आम्ही त्याच्याकडून पैसे वसूल करून देऊन ते शेतकऱ्याला दिले.
भैया, तुम्हाला एक प्रश्न आहे माझा की आमदारांनी, कुठले आमदार असतात, त्यांनी एखादा प्रश्न मांडलाय की असं होतं का लगेच ते प्रश्न मालकाला विरोध केला, म्हणजे आमदारांनी प्रश्न मांडायचेच नाही का? एखादा प्रश्न मांडलाय की लगेच ट्रेंडच निर्माण झालाय.
प्रश्न मांडा चुकीचे मांडू नका असं आमचं म्हणणं आहे.
आणि
चेअरमननी काय सांगितलं, चुकीचे मांडू नका.
100% त्यांनी मांडलं पाहिजे.
थांबा थांबा. मार्केट कमिटीत होती मग हॉटेलवर करू द्या का?
चौकशी न करता कसं मांडला?
नाही, ऐका, कुठलाही असू द्या विषय, एखाद्या म्हणजे प्रशांत मालकाचा
नाही हो दादा दादा
त्याने 100% मांडला पाहिजे, पण इथे अतिशय
विषय असू द्या किंवा पंढरपुरातल्या परिचारकच्या संस्थेबद्दल असू द्या, त्याची प्रेस मार्केट कमिटीत होती.
पारदर्शक व्यवहार असताना सुद्धा त्याच्यावर काय अलिगेशन करावं असं आमचं मत आहे.
आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. आम्ही ग्रामीण भागातले कार्यकर्ते, प्रत्येकाच्या गावातून येतो. आम्ही मार्केट कमिटी सारखं दुसरं सेंट्रल प्लेस कुठले आहे का? प्रांत ऑफिस जवळ, कचेरी जवळ, पोलीस स्टेशन जवळ, दोन्ही पोलीस स्टेशन, दवाखाने सगळे जवळ. साधारणपणे इथं कार्यकर्ता येतोच दिवसातून एकदा, आणि मग सगळ्यांना सोयीचं ठिकाण आहे. असं काही नाही आहे की लगेच ते राजकारणाचा अड्डा झाला. पंढरपूर तालुक्यातल्या कुठली तरी संस्था राजकारणाचा अड्डा नाही आहे काय? सरकारी संस्था राजकारणात सगळ्याचेच अड्डे आहेत. आमचाच आहे असं नाही ना, पांडुरंग परिवाराचाच आहे असं. इथं बसतो म्हणजे काय आम्ही अड्डा केला नाही त्याचा. दिवसातून येऊन 5-6 तास बसतो, काय लोकांच्या अडचणी आहेत ते बघतो.
पारदर्शक व्यवहार.
आता 4-4 तास आमदार साहेब इथे येऊन बसते. आता आमदार साहेब आल्यानंतर थोडीशी गर्दी वाढणार आहे नेहमीपेक्षा बी. म्हणजे काय लगेच राजकीय अड्डा झाला नाहीये असं नाही त्याचं होत.
चेअरमन साहेबांनी तुम्हाला सगळा आराखडा मार्केट कमिटीचा सांगितला.
नाही, बरोबर आहे.
पारदर्शक व्यवहार आहे.
आज ऐका.
पारदर्शक व्यवहार असताना सुद्धा विधानसभेसारख्या ठिकाणी हे इथं येऊन त्याने फोन केला होता, माझी माणसं द्या म्हणून चेअरमनला. इथं येऊन त्याने आज बसायचं होतं, बाबा का दिलं नाही तुमचा, जर आम्ही पुढच्या मंगळवारी दिला नसता तर मग तुम्ही एक बाजू घ्यायला पाहिजे.
आणि आता
एखाद्या मंगळवारसाठी, एखाद्या बाजारासाठी तुम्ही विधानसभेत प्रश्न विचारता, मग विधानसभा एवढी बी बारकी नाही, ती काही प्रश्न विचारायचा, असं आमचं मत.
ही
तो खरा आहे का ती तक्रार खरी आहे का खोटी आहे?
मी विचारली नाही.
100% खोटी आहे.
कशाची तक्रार, कशाची तक्रार?
खोटे आहे, खोटे.
कापशी यांनी तक्रार केली जी होती ती मांडावी मांडल्या अमित पाटील यांनी सांगितली होती.
हा कापशे नावाचा ग्रहस्थ शेतकरी कृषीभूषण,
कन्सल्टंट
तेवढ्या खोलात जायचं काय मला काय गरज वाटत नाही. गेल्या वर्षी एक प्रॉब्लेम झाला, त्याच वेळेला इथे उपस्थित झाली, त्यानंतर एक वर्षानच आली.
ते कन्सल्टन्स आहेत, शेतकरी नाहीत, दुसऱ्याच्या बागा करतात आणि मी शेतकरी आहे, माझ्या नावावर ते बॉक्स विकतात.
माहिती देतात.
त्यांचं एकच वकल 300 बॉक्सच वकल आहे, असा कुठं शेतकरी.